मला असं वाटतं की निवडणूक एक प्रकारे Maharashtra मध्ये नवीन नरेटिव्ह करणारी निवडणूक ठरणार आहे. कारण आता जी लोकसभेची निवडणूक या ठिकाणी झाली, जसं मी सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण तीन पक्षांसोबत एका खोट्या नरेटिव्हशी लढत होतो. संविधान बदलणार, आरक्षण जाणार, असे अनेक नरेटिव्ह तयार झाले आणि त्यामुळे कुठेतरी आपल्याला पॉलिटिकल अर्थमॅटिकमध्ये त्या ठिकाणी मागे जावं लागलं. म्हणजे आमची आपली मतं ही जवळपास महाविकास आघाडी एवढीच आहेत. महाविकास आघाडीला त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के मतं आहेत, आपल्याला त्रेचाळीस पॉईंट सहा टक्के मतं आहे. म्हणजे point three percent point three zero percent मतं ही केवळ आपल्याला त्यांच्यापेक्षा कमी आहेत. पण त्यांना एकतीस जागा आल्या, आपल्याला सतरा जागा आल्या. हे जे काही पॉलिटिकल अर्थमॅटिक आता आपल्या लक्षात आलं, त्या अर्थमॅटिकमध्ये आता खोटे नरेटिव्ह या ठिकाणी कसे आपल्याला दूर करता येतील आणि खरे नरेटिव्ह, जनतेला लोकाभिमुख अशा प्रकारचे नरेटिव्ह आपल्याला कसे निर्माण करता येतील याची सुरुवात आपण केलेली आहे.